नमस्कार, मी अंबरा तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे आज एका नवीन ट्रॅव्हल व्लॉगमध्ये. हॅलो, आज आम्ही चाललेलो आहोत गुहागरला. कुंभार्ली घाटमार्गे आम्ही जाणार आहोत. पुणे, सातारा, उमरज, पाटण आणि पाटणजवळच इथे एक हॉटेल आहे राहू म्हणून. थाळी सिस्टीममध्ये इथे जेवण मिळतं. तर थाळी सिस्टीम मिळते म्हणून कन्फ्यूज होऊ नका, इथे पंजाबीसुद्धा आहे, म्हणजे पंजाबी थाळीच आहे. येस, पंजाबी थाळ्यांचे सुद्धा प्रकार आहेत आणि महाराष्ट्रीयन थाळ्यांचे सुद्धा प्रकार आहेत. ते नव्हे ते अगदी कोथिंबीरवडी, पाटवडी, मासवडी, अळूवडी हे सुद्धा इथे मिळते. हॉटेलचा ॲम्बियन्स आणि जेवण दोन्ही पण खूपच भारी होतं. तुम्ही गुहागरला या मार्गे जाणार असाल तर नक्की या हॉटेलात जेवण करा. मस्त जेवण होतं. आणि दिवाळीच्या दरम्यान आम्ही चाललो होतो म्हणून इथे हा किल्लाही केलेला आहे, मोठा आणि छान बनवला आहे. तर या पंजाबी थाळीमध्ये तुम्ही बघू शकता तीन भाज्या, स्वीट डिश, मसाला ताक आणि रोटी, राईस, सॅलड एवढं येतं. आणि मी घेतली हाऊस स्पेशल मिनी महाराष्ट्रीयन थाळी. यामध्ये सॅलड, पापड, मसाला भात, ठेचा, महाद्या, भरलं वांग, अख्खा मसूर, डाळ. जेवण लय भारी होतं, खूपच मस्त, अप्रतिम. पंजाबी डिशमधलं स्वीटसुद्धा खूप भारी होतं. मी एक्स्ट्रा मागवलं. हँडमेड आम्रखंड होतं ते. येस, मशीनमधलं असं एक सारखं असं नाही, असं रवा रवा टेक्स्चर असलेलं आम्रखंड खूप भारी होतं. पोट भरून जेवल्यानंतर आम्ही निघालेलो आहोत पुढच्या प्रवासाला. पाटण ते कुंभार्ली घाट सुरू होण्याच्या मधला जो रस्ता आहे, चाळीस किलोमीटरचा रस्ता खूपच खराब आहे. आणि घाटात असे बघा वळणावरती खड्डे आहेत, भयंकर खड्डे आहेत. जे जिथे धोकादायक वळण आहे तिथे मोठे मोठे खड्डे आहेत. बघा, अक्षरशः मोबाईल किती हलतो याच्यावरून तुम्ही समजू शकता की खड्डा किती मोठा असेल. बाकी घाटातला रोड चांगला आहे, फक्त वळणाच्या ठिकाणी खड्डे आहेत. रस्त्याचं काम चालू आहे थोडं, कदाचित आता खड्डे भरले असतील ते. गुहागर अजून बरंच लांब आहे आणि तिथे पोहोचेपर्यंत अंधार पडणार आहे आणि आम्ही सनसेट मिस करणार आहोत. सकाळी सव्वा आठला मी निघालो होतो. ब्रेकफास्ट, लंचचा एक एक दीड दीड दोन दोन तासाचा ब्रेक घेतल्यानंतर आम्ही इथे संध्याकाळी सव्वा सहाला पोचलेलो आहोत.
हाय गाईज, खूप जण मला विचारत होते की तू कुठे गेली आहेस, तू कुठे गेली आहेस. तर मी गुहागर येथे द्वारका कॉटेजेसला आलेले आहे. आणि हे कसं आहे, काय आहे, इथे काय करायचं
याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील, शंका असतील तर मला कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला तर लाईक द्यायला विसरू नका. तर ही आहे आमची रूम, एक डबल बेड आणि एक सिंगल बेड मिळालेला आहे. चला आता मी तुम्हाला सांगते, गुहागरमध्ये अनेक हॉटेल्स असताना मी द्वारका कॉटेज हेच हॉटेल का निवडले. एक, आम्हाला बीच फ्रंट रिसॉर्ट हवे होते आणि द्वारका कॉटेज हे बीच फ्रंट रिसॉर्ट आहे. तुमच्या रूममधून एक शंभर मीटर अंतर चालत गेल्यानंतर तुम्हाला प्रायव्हेट बीचचा ॲक्सेस मिळणार आहे. इथे त्यांची स्वतंत्र पार्किंग आहे आणि जी की त्यांच्याच कंपाऊंडमध्ये आहे. सो तुम्हाला दुसरीकडे कार पार्क करायला जायची आवश्यकता नाही आहे. तीन, इथे तुम्हाला नाश्ता आणि जेवण देखील मिळेल.
चार, इथली सर्व्हिस. इथे तुम्हाला पुन्हा पुन्हा यावंसं वाटेल अशी सर्व्हिस तुम्हाला इथे मिळेल. रूमसमोर तुम्हाला मस्त व्ह्यू मिळतोय, नारळाची आणि सुपारीची बाग आहे आणि या बागेतून चालत गेल्यावर समोर समुद्र आहे. त्याच्यामुळे बीचवर जाण्यासाठी तुम्हाला वेगळे कष्ट नाहीत घ्यावे लागणार. जस्ट एक पाच मिनिटाचा वॉक केला की तुम्ही बीचवर जाऊ शकता. पाच, तुम्हाला जर एक प्रायव्हेट स्टे हवा असेल जिथे दुसऱ्या कुणाच्याच इंटरफेरन्स नाही आहे तर हे रिसॉर्ट तुमच्यासाठी परफेक्ट आहे, कारण इथे दोनच रूम्स आहेत आणि दोन फॅमिली आल्या असतील तर इथे तुमचा तुम्ही प्रायव्हेट स्टे करू शकता, दुसऱ्या कुणाचाच इंटरफेरन्स नसणार आहे. आणि त्यामुळे इथे तुम्हाला सर्व्हिसही खूप छान मिळेल, अगदी पर्सनली तुमच्याकडे लक्ष दिलं जाईल. बाळासाठी सुद्धा ते वेगळं जेवण बनवून देतील आणि कोकणी फूड इथे अप्रतिम मिळेल. गुहागरला मी आधी बऱ्याच वेळा आलेले आहे, अगदी लहानपणीपासून येते, म्हणजे माझी मुलगी जेवढी आहे तेव्हापासून मी येते, बट कोविडनंतर मी आत्ताच येते. आधी गुहागरचा बीच हा खूप स्वच्छ होता आणि सुंदर तर तो आहेच, पण आता इथे लोकांनी घाण केलेली. याआधी मी दोन हजार सोळा साली आले होते आणि तेव्हा मला नाही वाटत इथे बंदर होतं. तर इथे एक छोटंसं बंदर झालेलं आहे गुहागरला, त्याच्यामुळे इथे मच्छीमारांच्या बऱ्याच बोटी तुम्हाला दिसतील. गुहागरचा बीच हा नुसता स्वच्छ आणि सुंदरच नाही तर तो कोकणातला सर्वात सेफ बीच म्हणून कन्सिडर केला जातो. हेच उत्तर तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा की काय आहे याचं मागचं कारण. तर मी आत्ता बीचवर आलेले आणि हे इकडे आमचं रिसॉर्ट आहे. इथून आतमध्ये गेल्यावर मागच्याच्या मागच्या वेळी मी आले होते तेव्हा इकडे श्रीपूजा म्हणून आहे त्या तिकडे, तिथे आम्ही राहिलो होतो आणि हे रिसॉर्ट बीचच्या अतिशय जवळ आहे. गुहागरच्या बीचचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे रात्रीच्या वेळी तुम्हाला इथे चमकताना लाटा दिसतील. हो, समुद्राच्या पाण्यामध्ये प्लवंग नावाचे विशिष्ट वनस्पती आणि काही जीव राहतात. यांचा समूह एका विशिष्ट वेळी निळा रंग बाहेर फेकतो. जेव्हा ही समुद्राची लाट किनाऱ्याला येऊन धडकते किंवा फुटते तेव्हा तो निळा रंग त्यातून बाहेर पडतो आणि रात्रीच्या वेळी हे दृश्य अतिशय सुंदर दिसते. पण हा एक सायंटिफिक फिनॉमिनॉन आहे आणि प्रत्येक वेळी हा घडतोच असं नाही, एका ठराविक कालावधीसाठी तो घडतो. एकदा तो सुरू झाला की एक आठ ते दहा दिवसपर्यंत तो दिसतो. भारतात असे दृश्य अनेक ठिकाणी बघायला मिळायचे, तर आता गुहागरच्या बीचवर सुद्धा हे मिळतं. डिसेंबर ते जानेवारी साधारण ह्या कालावधीमध्ये हे तुम्हाला रात्रीच्या वेळी दृश्य बघायला मिळेल. एका पक्षाच्या पिलाचा पाठलाग आम्ही करत होतो, पण ते आमच्यापासून समांतर अंतर ठेवून सतत चालत होतं. कितीही त्याच्या मागं पळालो तरी त्याच्यामध्ये आणि आमच्यामध्ये तेवढंच अंतर राहायचं. त्याची आई त्याला मासे पकडायला किंवा खेकडे पकडायला शिकवत असेल. गुहागरमधून जवळच अंजनवेल नावाचं लाईट हाऊस आहे, तिथे तुम्ही नक्की भेट द्या. मी याच्या आधी एकदा गेलेले आहे तिथे. खरं तर कालच आम्हाला तिकडे जायचं होतं, पण यायला उशीर झाल्यामुळे आम्ही तिकडे जाऊ शकलो नाही. आज मात्र आम्ही इथे velneshwar, hedavi आणि bamanghal ला जाणार आहोत.
आले का तुम्ही उठले?
velneshwar आणि hedavi ह्या दोन्ही ठिकाणी मी बऱ्याचदा गेलेले, पण bamanghal ला मी आधी गेलेले नाही आहे. तर मी भयंकर उत्सुक आहे bamanghal ला जाण्यासाठी. bamanghal च्या समुद्रकिनाऱ्यावर खूप दगडं आहेत आणि अशीच एक दगडांची खोल दरी आहे. भरतीच्या वेळी जेव्हा लाट येऊन तिथे धडकते तेव्हा ते पाणी खूप उंच उडतं आणि ते दृश्य फार छान असतं बघायला. तर आम्ही आता velneshwar ला निघालेलो आहोत. हॉटेलपासून velneshwar अठरा किलोमीटर आहे. अर्धा तासाचा रोड आहे, पण रस्ता खराब असल्यामुळे आम्हाला पाऊण तास लागेल असं दिसतंय. वेळणेश्वरचा बीचसुद्धा छान आहे. वेळणेश्वरहून आम्ही हेदवीला जाणार आहोत. velneshwar ते hedavi एक चार किलोमीटरचा रस्ता आहे आणि दहा पंधरा मिनटं लागतात जायला. hedavi येथे पुरातन काळातील दशभुजा गणपती मंदिर आहे. hedavi ते bamanghal पुन्हा एक चार किलोमीटरचा रस्ता आणि दहा पंधरा मिनटं लागतील जायला. तर आम्ही आता वेळणेश्वरला आलेलो आहोत. बाहेर पार्किंगला जागा आहे आणि इथे अगदी प्रशस्त असं मंदिर आहे. आम्ही गेलो तेव्हा कोणती तरी पूजा चालू होती तिथे आणि या पार्किंगच्या इथून समोर हा जो रोड जातो तो बीचवर जातो. वेळणेश्वरहून आम्ही गेलो हेदवीला. hedavi येथे महेंद्र पर्वतावर पेशवेकालीन दशभुजा गणपती मंदिर आहे. इथे दर्शन घेऊन आम्ही bamanghal ला गेलो. bamanghal ला असं तीस ते चाळीस फूट उंच पाणी मिळ उडतं. प्रकार शक्यतो दिवाळीपर्यंत बघायला मिळतो पावसाळ्यानंतर. ही दुपारी बारा वाजता म्हणजे भरतीच्या वेळी या खोल दरीमध्ये जेव्हा पाणी भरतं, जोरात लाट येऊन धडकते, तर अशा पद्धतीने तीस चाळीस फूट उंच लाट उडते. तर ऑगस्टपासून दिवाळीपर्यंत तुम्ही हे बघू शकता दुपारी बारा वाजता. त्यानंतर तुम्ही वर्षप्रतिपदेला म्हणजे गुढीपाडव्याला पुन्हा एकदा हे बघू शकता. उन्हाळ्यात तुम्ही गेला तर तुम्हाला हे दृश्य बघायला मिळणार नाही. गुहागरचा समुद्र सेफ का आहे? हा समुद्र सलग सपाट असा आहे, अचानक कुठेही खोलवा नाही आणि दोन्ही बाजूला डोंगर आहेत. तर समुद्रात येणाऱ्या मोठ्या लाटा तिथे धडकतात आणि मधला जो हा पॅच आहे इथला समुद्र कम्पॅरेटिव्हली थोडा शांत आहे. गुहागरला आल्यानंतर प्रत्येक वेळी मी श्रद्धा हॉटेलमध्ये जेवायला एकदा तरी येतेच. इथे खूप मस्त जेवण मिळतं. तर आज आमचा इथला तिसरा दिवस आहे आणि आज आम्ही गणपतीपुळ्याला निघालेलो आहोत. गुहागरहून गणपतीपुळ्याला तुम्ही दोन मार्गे जाऊ शकता. एक तर काल जसं velneshwar hedavi गेलो होतो तिथून पुढे तवसाळे इथे फेरी बोट आहे, जिथे तुम्हाला तुमची गाडी एका मोठ्या बोटमध्ये ठेवावी लागते आणि बोटमधून तुम्ही दुसऱ्या ठिकाणी जाता, तिथे गाडी उतरवून घ्यायची आणि पुन्हा रोडनी प्रवास करायचा. तर या मार्गे मी आधी बऱ्याचदा गेलेले आहे. तर आता आम्ही ठरवलं की थोडा दुसऱ्या मार्गे जायचं. तर अबलोली मार्गेसुद्धा एक रोड आहे, वळणावळणाचा अतिशय सुंदर रोड, तुम्ही बघितलं असेल.
तर आता आम्ही दुसऱ्या मार्गे चाललेलो आहोत, अबलोली भातगाव मार्गे. हा रोडसुद्धा अत्यंत सुंदर आहे, तुम्ही बघू शकता वळणावळणाचा खूप सुंदर रोड, आजूबाजूनी दाट जंगल, आंब्याची, काजूची, जांभळाची, करवंदाची झाडं आणि बॅकवॉटर आहे, नदी आहे. हे दृश्य खूपच सुंदर आहे. तर आता आम्ही इथे गणपतीपुळ्याला पोचलेलो आहोत. इथे तुम्हाला एंट्री फीज पे करायच्या आहेत. आज खूप गर्दी आहे आणि इथे पोचेपर्यंत आम्हाला वेळ झाला, तर दर्शनाला अर्धा तास लागला आज आम्हाला, बरीच गर्दी असल्यामुळे. ganpatipule हे कोकणातलं एक फेमस ठिकाण आहे. का? कारण इथली जी गणपती मूर्ती आहे, असं म्हणतात की ती स्वयंभू मूर्ती आहे, जी की सोळाशे वर्ष जुनी आहे आणि हे मंदिर चारशे वर्ष जुनं आहे असं म्हटलं जातं. दर्शन घेऊन आम्ही परत निघालेलो आहोत आणि हा भातगावच्या पुलाचं परत एकदा मी तुम्हाला दृश्य दाखवते. मी तुम्हाला सांगितलं गुहागरला मी खूप वेळा आले. तर ही फेरी बोट जी आहे ती अलीकडेच सुरू झाली एक मागच्या सात आठ वर्षांमध्ये, दहा वर्षामध्ये. त्याच्या आधी जेव्हा यावं लागायचं गणपतीपुळ्याला तेव्हा या मार्गेच यावं लागायचं. अंतर कमी व्हावं म्हणून समुद्रातलं फेरी बोट सुरू झाली. आज आमची इथली शेवटची रात्र आहे. उद्या सकाळी लवकर उठून आम्ही निघणार आहोत. जाता जाता व्याडेश्वरचं दर्शन करणार आहे आणि जमलंच तर चिपळूणला परशुरामाचं दर्शन घेणार आहे. आज आमचा इथला शेवटचा दिवस आहे आणि आता आम्ही व्याडेश्वरच्या दर्शनाला चाललेलो आहोत. व्याडेश्वर हे मंदिर खूप पुरातन आहे. परशुरामांनी हे स्थापन केलं होतं असं म्हणतात. इथे शंकराचं मंदिर आहे जे की अनेक लोकांचं कुलदैवत आहे. या निमित्ताने सुद्धा इथे अनेक पर्यटक येत असतात, कुलदेवतेचं दर्शन आणि गुहागरचं पर्यटन. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक द्यायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.